Shinde गटाचा एक चमचोट खासदार नरेश म्हस्के यांना आज एक अकलेचे तारे तोडलेले आहेत. हा एक एडपड खासदार, याला खासदार कसं निवडून दिला लोकांनी हेच कळत नाही. हा ईव्हीएमच्या जीवावर निवडून आलेला आहे. हा जनतेने तर याला मतदानच केलं नसेल, हा चुकून ईव्हीएमच्या जीवावर आलेला एक बिंडोक माणूस आहे. त्यानं आज आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबाला आधुनिक औरंगजेबची उपमा दिलेली आहे. अरे चमचोट नरेश म्हस्के, तुझी लायकी आहे का रे उद्धव साहेबावर बोलायची? तुझ्या पक्षाला ए संशीला, तुझ्या पक्षाची चांगली वाट लावली त्या कुणाल कामराने. एक काय कॉमेडी केली तुमच्यावर, तुमच्या पक्षावर, की अख्खी तुमचा पक्ष त्या कुणाल कामराच्या पाठीमागे लागला. जिथं शो केला त्याची तोडफोड तुम्ही केलात. तिथं कुणाल कामरा नव्हताही, तो राहतोय तमिळनाडूला. अरे नरेश म्हस्के, अगोदर त्या तमिळनाडूमध्ये जा आणि त्या कुणाल कामरा, तुझ्या हिंमत असेल ना तर त्या कुणाल कामराला पकडून आण. तू जर खरा शिवसैनिक म्हणतो ना स्वतःला, तर तू त्या तमिळनाडूमध्ये जा आणि त्या कुणाल कामराला पकडून आण. तुझी लायकी नाही रे उद्धव साहेबावर बोलायची. औरंगजेब कुणाला म्हणतो? अरे औरंगजेब तर तू आहे. तुझी दाढी बघ अगोदर औरंगजेबासारखी दिसते. तुझं तोंड बघ आरशामध्ये, औरंगजेबची अवलाद. कुणाला औरंगजेब म्हणतो? तुम्हाला एक कुणाल कामरा भारी पडला आणि म्हणे गद्दार म्हणल्यामुळे आम्ही त्याला सोडणार नाही. अरे तुम्ही गद्दारच आहे. अख्खा महाराष्ट्र बच्चा बच्चा म्हणतो, महाराष्ट्रातला बच्चा बच्चा. या लोकांनी 40 लोकांनी गद्दारी केली, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, 50-50 करोड रुपये घेतले. हा अख्खा महाराष्ट्र म्हणतोय. कुणा कुणाची तोंड बंद करणार तुम्ही? का तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे? तुमच्या बापाचा महाराष्ट्र आहे का? कोणी तुम्हाला काय बोललं तर तुम्ही जेलमध्ये घालणार का? हा बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे आणि गद्दाराला गद्दार म्हणा. होय, तुम्ही गद्दार, गद्दारच आहात. उद्धव साहेबाच्या पाठीत खंजीर खुपसून बीजेपी बरोबर गेलेले गद्दार लोक आहेत तुम्ही. अरे स्वतःच्या बापाला बाप माना अगोदर. उद्धव साहेबाचा बाप चोरून उद्धव साहेबावर टीका करता तुम्ही. तुमची लायकी आहे का रे? ज्या बापाने तुम्हाला जन्म दिला ना त्या बापावर बोलण्याचा अधिकार नाही नरेश म्हस्के तुम्हाला. अरे एक कुणाल कामरा तुमच्या सगळ्या पक्षाला भारी पडला. ए संशीला आज उद्धव साहेबांनी चांगलं नाव ठेवले ए संशी. तुमची लायकी नाही रे. स्वतःला हिंदू म्हणून घेता तुम्ही. काय कसले हिंदू तुम्ही?
ज्या बाळासाहेबांनी मातोश्रीने तुम्हाला एवढं मोठं केलं, उद्धव साहेबांनी तिकीट दिली ठाण्यातून, आजपर्यंत तुमच्या हातात ठाणे दिला, तुम्ही काय उपकार ठेवले उद्धव साहेबांचे? खाऊन खाऊन ताटाला लात मारणारी अवलाद तुझी NARESH MHASKE, तू काय आमच्या उद्धव साहेबाला औरंगजेब म्हणणार रे? अरे औरंगजेबची अवलाद तर तू आहे. तुझं तोंड बघ आरशामध्ये, औरंगजेबची दहावी अवलाद वाटतो. NARESH MHASKE अवकातेमध्ये राहून टीका कर, तुझी तेवढी लायकी नाही, पण तुला आता मी.